नमस्कार नमस्कार मित्रो. मित्रो, आता सध्या ना इंटरनेटचा जमाना चालू आहे आणि या इंटरनेटच्या जमान्यामध्ये आणि कोणी कोणाशी काही घेणं देणं राहिलं नाही. आणि इंटरनेटमुळे आहे ना, अशी अचूक माहिती आपल्याला कुठं काय काय घडलं ते आपल्याला ताबडतोब कळतं आहे. आणि आता कोणाला काही विचारायचं कामसुद्धा राहिलं नाही. आणि जे जे करतील ना ते स्वतःच्या इंटरनेटच्या माध्यमातूनच करतात. आणि इंटरनेटची सुविधा चांगली झाली आणि जनतेसाठी म्हटलं ना तर खूप काही चांगली झाली. आणि जनतेला फक्त इंटरनेटचा जर फायदा करता येईल ना तर बरेचसे याच्यामध्ये आपल्याला फायदे पण होईल आणि तोटे पण होईल. आणि इंटरनेट आहे ना आता फायद्याचं पण आहे आणि तोट्याचं पण आहे. एक जमाना असा होता पूर्वीचा की जनतेपर्यंत अशी कोणताही माहिती पुरत नव्हती. आणि जिथं जिथं पेपरची सुविधा आहे तिथे तिथं आकाशवाणी आहे. आणि आकाशवाणीच्या माध्यमातून जर एखाद्या बातम्यावर माहिती झाली तेव्हाच ते कळत होतं. नाहीतर कुठंही महिना महिना दोन दोन महिने कोणालाही असं काहीच कळत नव्हतं की कुठं काय काय घडतं आणि कुठं काय नाही. आणि आता तर इंटरनेटच्या माध्यमातून आहे ना तर तुम्हाला एका सेकंदामध्ये कुठं कसं कितीही लांब खबर असो तुम्हाला ते लगेच कळून जाते. आणि इंटरनेटचे फायदे भरपूर झालेले आहे. फक्त फायदे करून त्याच्यामध्ये घेता आले पाहिजेत. नाही तर काय आता जेवढे काही जे नवीन नवीन मुलं आहे ना, एवढा नाद लागला इंटरनेटचा त्यांना की की खूप काही त्याच्यामध्येच असतात आणि रात्रंदिवस त्याच्यामध्ये असतात. आणि इंटरनेटवर आहे ना आता जवळपास 99% खोटं असतं आहे आणि खोटं असतं आणि त्याच्यामध्ये खरं पण असतं आहे. आणि जे आपल्याला खरं आवडतं ते घ्यायचं, खोटं नाही घ्यायचं. आणि इंटरनेटचा तर एवढं वेडं लागलं आहे ना, एखादा माणूस जर असा जेवता जेवता जर जेवत असला ना तर त्याला एकदा तरी त्या मोबाईलवर हात फिरल्याशिवाय जमत नाही, कारण त्यांचं तसं जेवण होत नाही. तो एक जेवण एक घास घेईल आणि एकदा तरी त्याच्यावर बोट फिरवंल आणि तो कधी ना कधी ते जेवतेवेळी एकदा तरी बघतोच मोबाईल. म्हणजे एवढं काही मोबाईलमध्ये वेडं झालं आहे. आणि जे बारीक बारीक पोरं आहे ना, 4-4 5-5 महिन्याचे, ते सुद्धा मोबाईल हातात घेतल्याशिवाय झोपत नाही. असे बरेचसे समस्या झाल्या मोबाईलच्या. आणि इंटरनेटवर तर त्याची ज्याची त्याचीच दाखवतात. ते म्हणतं हे माझं खरं, ते म्हणतं हे माझं खरं. प्रत्येक लोकांचं इंटरनेटवरच खरं आहे. बाकीचं सर्व लोकांचं काय होतं, ते म्हणतं माझं खरं, ते म्हणतं माझं खरं. आणि जनतेची समस्या झाली, आपलं ठेवायचं झाकून, दुसऱ्याचं बघायचं वाकून. म्हणजे आपलं कसंही असलं ना तरी याच्यात झाकून ठेवायचं आणि लोकांचं जर थोडंसं जर असलं ना ते लगेच उघडं करून दावायचं. याच्यामध्ये म्हणजे इंटरनेटवर तर याच्यात जास्त खूप काही हे चालू झालं आहे आता.
आणि मोबाईलवर आहे ना बरेचसे काही सुविधा आहे, तुम्ही घेण्यासारख्या बऱ्याच सुविधा आहे. आणि काय झालं, प्रत्येक घरामध्ये ना 2-3 तरी मोबाईल असतात. प्रत्येक माणसाजवळ एक तरी मोबाईल असतो. आणि मोबाईल असा छोटा पण मोबाईल चालत नाही. कारण काय झालं, सरकारी कोणतेही कामं असू द्या, तिथं तुम्हाला आहे ना मोठा मोबाईल असल्याशिवाय तुमचं ते काम होणारच नाही. आणि छोटा मोबाईल तर आता कुठं राहिलाच नाही, त्याच्यात तर कंपन्याच बुडल्या. प्रत्येक घरामध्ये एक मोबाईल, माणसापर्यंत एक मोबाईल, असा इंटरनेटचा जमाना चालू झाला आहे. आणि कोणी कोणाला काहीच विचारत नाही. ज्याचा त्याचा त्याचा मोबाईल घेतला की ते त्याच्यात मग्न असतात. आणि त्यांच्या कामाचा आणि नियोजनाचा कोणताही त्याच्यामध्ये नियोजन येत नाही. कारण ज्याच्या त्याच्या हिशोबाने ज्याचे कामं चालू आहे. इंटरनेट म्हणजेच ज्याचे त्याचं काम आहे. आणि इंटरनेटमधून तुम्हाला जेवढे फायदे घेता येईल ना तेवढे फायदे घेता येईल. आणि आपण त्याच्यामध्ये जर फायदे नाही घेतले ना तर ते तोटा पण आपला होऊ शकतो. आणि इंटरनेटवर आहे ना तर तुम्हाला अनेक काही खोट्या पण बातम्या मिळतात, खऱ्या पण मिळतात. आणि खोट्या जर बातम्या असल्या ना तर ते जास्तीत जास्त त्याच व्हायरल होईल, खऱ्या बातम्या तुमच्यापर्यंत येऊ शकत नाही. आणि खोट्या बातम्याला आहे ना जास्त प्रोत्साहन पण मिळतं आहे. आणि त्यासाठी आपण आहे ना चॅनलला जर नवीन असाल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. धन्यवाद.